नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. एकशे त्र्याण्णव देशांच्या ग्लोबल करन्सी पोस्टल स्टॅम्प आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन व पोस्टर स्पर्धा. एकूण दीड लाख रुपयांची रोख बक्षिसे. त्रेपन्न शाळा, तीस हजार विद्यार्थ्यांचा सहभाग. विशेष आकर्षक इंडोनेशिया देशाच्या नोटेवर गणपतीची प्रतिमा आणि कंबोडिया देशाच्या नोटेवर गौतम बुद्ध यांची प्रतिमा, तर दीडशे देशांच्या पोस्टल स्टॅम्पवर महात्मा गांधी. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दोन हजार चौदा पासून Davakhar infra, Regency group, Samarth petroleum, N A solution, Davakhar foundation, Davakhar film यांच्या संयुक्त विद्यमाने विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी, त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन एकोणतीस व तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रिजन्सी अनंतम, डोंबिवली पूर्व येथे सकाळी दहा ते संध्याकाळी आठ या वेळेत पार पडले. सदरचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य होते. तसेच शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली होती. यावर्षी एकशे त्र्याण्णव देशांच्या करन्सी आणि पोस्टल स्टॅम्पचे प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. तसेच पोस्टर स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, पदक, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले असून यावर्षी त्रेपन्न शाळा सहभागी झाल्या होत्या, तर अठ्ठ्याण्णव प्रोजेक्ट मांडण्यात आले. प्रदर्शनाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक अभिनेता प्रणव भांबुरे यांनी केले. पाच ते सात आणि आठ ते दहा अशा दोन गटामध्ये स्पर्धा झाली आणि दीड लाखांची रोख बक्षीस विजेत्यांना देण्यात आली. विज्ञान प्रदर्शनासाठी पाण्याचा पूर्ण वापर, आधुनिक भौतिक व रसायनशास्त्र, आधुनिक जीवनशैली व त्याचे फायदे तोटे, art act craft working models, पवन ऊर्जा व त्याचा वापर आणि पोस्टर स्पर्धेमध्ये श्री रतन टाटा व त्यांच्या तेजस्वी जीवन प्रवास, पॅरालिम्पिक मधील भारताचा प्रवास, सामाजिक न्याय, भारताची सांस्कृतिक विविधता असे विविध विषय देण्यात आले होते.
विज्ञान प्रदर्शनात पाच ते सातवी गटात Omkar international school C B S E आणि टिळकनगर विद्यामंदिर प्रथम क्रमांक विभागातून, तर नूतन ज्ञान मंदिर आणि चंद्रकांत पाटकर विद्यालय यांना द्वितीय विभागून आणि डॉन बॉस्को यांना तृतीय, तर उत्तेजनार्थ सेंट झोन हायस्कूल, तसेच आठ ते दहावी गटात प्रथम क्रमांक विभागून कोतकर विद्यालय आणि साई इंग्लिश स्कूल यांना देण्यात आला. तर द्वितीय मंजुनाथ विद्यालय आणि श्री चैतन्य टेक्नो स्कूल विभागून आणि तृतीय सिस्टर निवेदिता स्कूल, तर उत्तेजनार्थ मातोश्री विद्यालय व गायत्री विद्यालय यांना देण्यात आला. पोस्टर स्पर्धेमध्ये अनुक्रमे पाच ते सातवी गटात Achiever high school, Saint John high school, B R Madavi school यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय आणि आठवी ते दहावी गटात Sai English school, B T Gaikwad school, sister Nivedita school यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवला आहे. तर बेस्ट प्रेझेंटर म्हणून पाचवी ते सातवी गटात टिळकनगर शाळेची राधिका वैद्य, शंकरा विद्यालयाची स्वरा तरवे, तर आठवी ते दहावी गटात प्राची झा, श्री चैतन्य स्कूल आणि कृष्णा जाधव, सेंट जॉन स्कूल यांना पुरस्कार मिळाला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.